माझ्यावर अनेक वारंवार टीका टिप्पणी करीत होते की मी पक्ष बदलणारा म्हणून, पण आज तेच पक्ष बदलले आहे. परंतु मी अनेक पक्ष बदललो तरी माझे सर्वांसोबत जिव्हाळ्याचे संबंध पूर्वीपासूनच असल्यामुळे मी निवडून आलो. मी कसा पराभूत होईल हा आनंद त्यांना वाटत होता, पण मी सतत निवडून येत राहिलो, हा आनंद माझा आहे. शिवराज पाटील होटाळकर यांनी आयोजित केलेल्या पक्ष प्रवेश सोहळा आणि सभासद नोंदणी या कार्यक्रमात अशोकराव चव्हाण यांचे नाव न घेता आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी निशाणा साधला आहे.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभासद नोंदणी सुरू आहे, परंतु सभासद नोंदणीचा कार्यक्रम ठेवला असताना त्याला मेळाव्याचं स्वरूप प्राप्त झालं. मोठ्या संख्येने जनसमुदाय या कार्यक्रमाला आला आणि अनेक पदाधिकाऱ्यांना असं वाटलं की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला पाहिजे, म्हणून त्यांनी प्रवेशाचं देखील नियोजन केलं. सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला जर एवढा मोठा कार्यक्रम होऊ शकतो तर पक्षप्रवेशाचा किंवा पक्षाचा मेळावा किती मोठा होऊ शकतो ते सांगण्याची आता गरज नाही.
तो पक्षाचे सभासद नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी आलेला होता, पण तो पक्षाचा नोंदणीचा कार्यक्रम झालाच, पण एक भव्य दिव्य मेळावा या ठिकाणी झाला आणि त्याला प्रताप पाटील चिखलीकर साहेब, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्रातले सरचिटणीस, सगळे पदाधिकारी, सगळे तालुका अध्यक्ष, जिल्ह्यातले तालुका अध्यक्ष, आमच्या तिन्ही नायगाव विधानसभा मतदारसंघातले तिन्ही तालुका अध्यक्ष, सगळे पदाधिकारी होते आणि मोठ्या संख्येने आज या ठिकाणी जे नायगाव विधानसभा मतदारसंघातून, नायगाव उमरी धर्मामधून आले होते, ते आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या संख्येने सगळे येतील आणि एवढा मोठा प्रसाद त्या ठिकाणी आम्हाला भेटला. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा ह्या नायगाव विधानसभा हा बालेकिल्ला त्या ठिकाणी करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत. आणि आज
गाव माझा न्यूज करिता तानाजी शेळगावकर, नांदेड.